किती लोकांच्या खासदारक्या रद्द करणार? अरे किती रडीचा डाव खेळणार? अरे तुम्ही जगज्जेते नेतेत ना, तुमचं देशातच नाही भारतात, भारताच्या बाहेर सुद्धा नाव आहे. म्हणजे जगात तुम्हाला चॅलेंज नाही असं तुमचं म्हणणं आहे. आणि भारतातल्या नेत्यांना घाबरताय. पश्चिम बंगालची एक वाघीण तुम्हाला पळवतीये, पळवतीये, रडवतीये. महाराष्ट्रातले 2-3 वाघ आहेत जे ताकदीनं लढतायत, ते पण तुम्हाला पळवतायत, थकवतायत. तुमची तेलंगणात तीच परिस्थिती आहे, तुमची पंजाबमध्ये तीच परिस्थिती आहे. भाजपवाल्यांनो किती रडीचा डाव खेळणार? मग ते ईडी असेल, सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल, पोलीस प्रशासन असेल, कुठल्या ना कुठल्या गुन्ह्यात तरी कुणाला तरी अडकवल्याशिवाय तुमचं भागू शकत नाही. हे तुमची अवस्था आहे. पण प्रश्न सध्या वेगळा आहे. आता महुआ मोईत्रा यांचा खासदारकीचा जो काही कार्यकाळ 5 वर्षाचा पूर्ण व्हायचा आहे, खासदारकीच रद्द केली. किती खासदारक्या रद्द करणार? राहुल गांधी सुद्धा तुम्हाला ताकदीनं नडत होते सभागृहामध्ये, आणि ज्या पद्धतीनं नडायचे त्या पद्धतीनं तुमची झोप उडायची. कारण तुमच्या शहेनशाला, या देशातल्या हुकुमशहाला कुठले प्रश्न विचारले की मग तुम्ही सगळे असे तिथर बिथर होता, आणि मग तुमचा 2 नंबरचा नेता सुडाचं राजकारण करायला तयार होतो. आणि मग तो प्रत्येक राज्यातल्या त्यांच्या वेगळ्या वेगळ्या सुपरवायझर जे आहेत राज्य चालवणारे त्या त्या राज्यात, त्या सगळ्यांना आदेश दिला जातो. बघा, भाजप विरोधी जे जे पक्ष असतील त्यांच्या त्यांच्या नेत्यांच्या मागे ईडी लावा, सीबीआय लावा किंवा वेगळ्या वेगळ्या चौकशा लावा. राजकीय दृष्ट्या तुमच्या विरोधी सगळ्या नेत्यांना राजकीय दृष्ट्या अक्षरशः भोंगळे करून टाका. म्हणजे घाबरतील ते, ते झोप नाही येणार त्यांना, मनातली मनात रडतील आणि मग ते रात्रीत निर्णय घेतील, आपण सारे एकत्र येऊ आणि सगळे मिळून वाचण्यासाठी भाजपमध्ये जाऊ. काय केलं त्या एका महिला खासदारांनी, महुआ मोईत्रांनी? तुमचे सभागृहामध्ये जी काही हे बघा, राजकीय दृष्ट्या तुमचं वैर असतंच, बरं राजकारण जर विरोधाने नाही झालं तर मग होणार कशाने? प्रेमाने तुम्ही वेगळ्या वेगळ्या पक्षात काम करणार का? सत्तेमध्ये येण्यासाठी प्रत्येक जण व्यूहरचना रचतोच, पण एवढं षडयंत्र, एवढं टोकाची भूमिका, कधी तुम्हाला राहुल गांधी जड जातात, कधी साधी पक्षाची एक खासदार का तर त्या ममता बॅनर्जींना डिस्टर्ब करायचंय. पण हा देश, भारतात लोकशाही आहे आणि भारतीय राज्यघटना या देशाचा सर्वोच्च ग्रंथ आहे आणि भारतीय राज्यघटना आणि हा देश चालवण्याचं काम शेवटी सर्वोच्च न्यायालय करतं. सगळे निर्णय इथं होणार आहेत.
परंतु तुम्हाला ज्या मिरच्या झोंबतात ना खरं बोलल्याच्या, त्या का अवघड असतात मला कळत नाही. महाराष्ट्रात सुद्धा बऱ्याच नेत्यांना जे आज भाजपमध्ये गेलेत ना मागच्या विधानसभेला, लोकसभेला, नंतर जे घाबरून भाजप सोबत गेलेत ना त्यांची ईडी बंद झाली हो. आता ज्यांना ज्यांना राष्ट्रवादीवाल्यांना किंवा शिवसेनेवाल्यांना जे जे फुटलेत त्यांना ईडीची नोटीस येत नाही का? ईडी कार्यालय की भाजप कार्यालय ते? अशी कुठली शक्ती आहे तिथं? का ते फक्त लोकांना धमकावण्याचं कार्यालय? नामकरण तरी करून टाका, ईडी कार्यालयाचं नामकरण करा आणि बदलून टाका ते नाव. भाजप काय घाबरवण्याचं कार्यालय, धमकावण्याचं कार्यालय, अशीच त्याची ओळख आहे. बाकी दुसरी ओळख असू शकत नाही. आणि हे सगळं आपल्या भारतात घडतंय, महाराष्ट्रात घडतंय. मित्रांनो, जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पश्चिम बंगालच्या सन्माननीय लोकप्रिय खासदार महुआ मोइत्रा यांचं आज परत एकदा भाजपने खासदारकी त्या ठिकाणी रद्द केली. आता त्यांच्या अडचणीत 100% वाढ होणार, त्यांना कुठल्या ना कुठल्या प्रकरणात अडकवलं जाणार. पण दुसऱ्या बाजूला असंच राहुल गांधींना मागच्या 2-4 महिन्यापूर्वी केलं होतं. मग त्यांना जिल्हा सत्र न्यायालय, मग उच्च न्यायालय, सुप्रीम कोर्टापर्यंत जायची त्यांना गरज त्या ठिकाणी या सगळ्यांच्या माध्यमातून म्हणजे आली होती किंवा आली नाही, इथपर्यंत विचार करेपर्यंत शेवटी न्यायालयापुढे हे काहीच करू शकत नाही. फक्त भविष्यात तुम्ही सगळे अपेक्षा करा, न्यायालय सुद्धा हेच असंच प्रेशर आणत राहिले तर त्यांच्यावर सुद्धा दबाव टाकण्याचं काम करतील. ते होईल की नाही होईल ह्याच्यामध्ये आपल्याला पडायचं नाही. आपल्यासाठी न्यायव्यवस्था ही सर्वोच्च आहे, भारतीय संविधान सर्वोच्च आहे. पण देशात कसं वागलं जात आहे, कशा पद्धतीनं घाणेरडे षडयंत्र केले जात आहेत हे पहा एकदा. ओ भाजपवाले, एकदा बघा, बघा एकदा काय चाललंय देशामध्ये. देशामध्ये चाललंय सुडाचं राजकारण. पश्चिम बंगालच्या ज्या खासदार आहेत, ज्या सभागृहात दणाणून टाकायच्या, महुआ मोइत्रा ज्यावेळेस लोकसभेच्या सभागृहामध्ये बोलायला उभ्या राहिल्या, एक महिला स्त्री ज्या पद्धतीचं अभ्यास आणि ज्या पद्धतीची माहिती गोळा करून त्या मांडायच्या, सत्ताधारी बघा आता एक शेवटी विरोधी पक्ष आहेत, एकमेकांचे वेगळे वेगळे पक्ष आहेत आणि विरोधात असणारे हे सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका करतात आणि त्या मांडणी चांगल्या करतात केली म्हणून तुम्ही त्यांची वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं त्यांना जेरीस आणणार. गुन्हेगारांचे बादशाह आहेत ना तुमच्या पक्षामध्ये. प्रज्ञा सिंग साध्वीचं तुम्ही जरा रेकॉर्ड चेक करा, गृहमंत्री महोदय माहितीच आहेत तुम्हाला, बरेच असे खासदार आहेत. मध्ये एका संस्थेने त्या ठिकाणी सर्वे केला होता, देशामध्ये जेवढे काही खासदार आहेत त्यातले 70% अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. 20% लोकांवर अक्षरशः म्हणजे चांगले वाईट सुद्धा गुन्हे आहेत, ज्याची कल्पना चर्चा सुद्धा आपण नाही करू शकत. आणि ह्यांच्या संपत्त्या जर चेक केल्या, अक्षरशः तिथल्या सर्वसामान्य जनतेला या लोकांनी लुटलंय, गिळून टाकलं, ज्या पद्धतीचं माल गोळा केला त्याच्यावर हे सगळे मस्तवाल झाले. दुर्दैव याचं आहे आणि याचं वाटतं सुद्धा. एवढं सगळं भयानक असून सुद्धा त्यांना काहीच होत नाही. त्या खासदार मस्त आरामात जगतायत. आणि इथं बघा काय केलं होतं राहुल गांधींनी, प्रश्नच विचारले होते ना की माननीय मोदी साहेबांच्या आणि अदानींचे संबंध काय, किती हजार कोटी रुपयाचा व्यवहार झाला होता, असे आणि असंख्य प्रश्न विचारले, सभागृहात प्रश्न विचारले, देशाला माहीत झालं, जगापर्यंत मेसेज गेला. तुम्ही त्यांनाच अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. लोकशाही जिंदाबाद. आले परत खासदार रद्द केलं तरी. महुआ मोइत्रा सुद्धा खासदारकी तुम्ही आज रद्द केली, लोकशाही जिंदाबाद, परत सभागृहात वापस येतील. पण महुआ मोइत्रा ज्यावेळेस खासदार म्हणून परत मान्य न्यायालयांच्या ज्या काही प्रक्रिया पूर्ण करून येतील, एवढं सहज नाही, सोपं नाही खासदारकी रद्द करायची. पण ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुम्हाला प्रश्नाची उत्तरं द्यावी लागतील. तुमचा जो घाणेरडा सुडाचा भुरका आहे त्या ठराठरा फाडून टाकतील. तुमचा जो घाणेरड्या राजकारणाचा आणि खोट्या देशभक्तीचा जो भुरका आहे तो टाराटारा फाडून टाकतील. आणि सगळ्यात महत्वाचं, एका महिलेच्या विरोधात तुम्ही हे सगळं करताय, लक्षात घ्या. थोडी तरी संवेदना त्या ठिकाणी दाखवल्या पाहिजे. मग त्या राज्यातल्या प्रमुख महिला नेत्या आहेत म्हणून त्यांच्या विरोधात छळ करताय, आणि त्यांच्या खासदार लोकसभेत आल्या तर त्यांची खासदारकी रद्द करून टाकताय. सगळ्या गोष्टीचा हिशोब जनता घेईल किंवा निवडून दिलेले हे खासदार घेतील. फक्त आमच्या संवेदना बोथट झालात. आम्ही अंधभक्ताड नावाची एक टीम तयार केली, जे चांगला असो वाईट असो सगळं मान्य करतात आणि ह्यांच्या मागे बोंबलत फिरतात. त्यांना सुद्धा एक दिवस प्रश्न पडेल, आपण जे करतोय हे खरंय का चुकीचं आहे. परंतु लक्षात घ्या, खासदारकी रद्द केली म्हणजे त्याही म्हाताऱ्या झालेल्या नाहीत, त्या परत ताकदीनं लढतील, संघर्ष करतील आणि जर ठरलंच तर त्या परत निवडून सुद्धा येतील. पण परत ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुम्ही सत्तेत असाल की नसाल माहित नाही, परंतु तुम्हाला प्रश्न विचारले जातील. जनतेच्या प्रश्नाला मात्र तुम्हाला उत्तर द्यावे लागतील. हा उद्याचा शब्द असेल, पण सुडाचं राजकारण संपलं पाहिजे हा साधा सरळ प्रश्न आहे. किती छळणार, किती छळवणूक करणार देशातल्या तुम्हाला प्रश्न विचारणाऱ्या नागरिकांची, असं कोणीतरी कुठेतरी बातम्या टाईप करून टायटल देऊन तुम्हालाच वाचायला देईल. त्यावेळेस तुमची काय प्रतिक्रिया असेल हे तुम्हालाच माहिती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.